नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center मध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण आपल्या ब्रॉडकास्ट ग्रुपवर जो व्हॉट्सॲपला आपण चालवतो आहे त्याच्यावर मे मे एंडिंग जूच्या जूनच्या फर्स्ट वीकमध्ये आपण एक पोस्ट टाकली होती, ज्याच्यामध्ये आपण भाकीत केलं होतं की ज्यामध्ये आपण असा उल्लेख केला होता की येत्या सप्टेंबर महिन्यापर्यंत महिला ज्या आहे, आपल्या माता भगिनी ज्या आहेत त्यांच्या सुरक्षिततेविषयी पूर्ण जगभरात आणि विशेष करून देशभरामध्ये सुरक्षिततेची गरज फार आहे. तर माऊली हो, ह्याविषयी आपण गेला जून महिना, जुलै महिना, ऑगस्ट महिना पण अर्धा झाला आहे, आपण बघत आहात कुठे ना कुठे देशभरामध्ये आणि जगभरामध्ये महिला सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये जे आहे ते आपल्याला खूप निष्काळजीपणा दिसतो आहे. कुठे अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार बलात्कार होत आहेत आणि विशेष म्हणजे यामध्ये कोणीही जे अत्याचारी आहेत ते वयाचं भान कुठलंही राखत नाही आहेत, त्यांच्या क्रूरतेची ते सर्व मर्यादा ओलांडून टाकत आहेत. तर ही पोस्ट जेव्हा आपण शेअर केली होती आपल्या ग्रुपवर आणि ही सोशल मीडियावर आपण फार नव्हती केली, फक्त आपल्या ग्रुपवर आपल्या ग्रुपच्या लोकांसाठी केली होती आणि त्याच्यावर आपण मेन्शनही केलं होतं की महिलांना सुरक्षितता प्राप्त व्हावी, एक दैवी शक्ती त्यांच्यासोबत कायम असावी, यासाठी आपण त्याच्यावर एक उल्लेख केला होता आणि त्याच्यावर सांगितलंही होतं की महिलांनी ह्या किमान सप्टेंबरपर्यंत आणि जमलं तर रोजच श्री हनुमान चालीसा किंवा भीमरूपी महारुद्रा जे हनुमानाचं स्तोत्र आहे त्या हनुमानाच्या स्तोत्राचा आपण उल्लेख केला होता, हनुमान चालीसाचा उल्लेख केला होता, हनुमान वडवानल स्तोत्र, हनुमानाची उपासना विशेष करून आपण सांगितली होती. त्यासोबतच आपण हेही सांगितलं होतं की तुमचे जे कोणी आराध्य दैवत असतील त्यांचीही उपासना असावी, पण विशेष करून ह्या अशा प्रसंगांमध्ये म्हणजे काही ग्रहांची अशा युती झालेल्या आहेत ज्याच्याने ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर याबद्दल आपण सांगितलं होतं की महिलांनी विशेष करून मा आपल्या माता भगिनी वर्गाने हनुमानाची उपासना करणं फार आवश्यक आहे. बऱ्याच आपल्या समूहातल्या बऱ्याच माऊलींनी ह्या उपासना सुरू केलेल्या आहेत, त्या सर्व सुरक्षित आहेतच. पण आता हे प्रकार फारच वाढत चालले. अगदी अगदी काल परवाचीच गोष्ट आहे बदलापूरची, जिथे लहान मुलींसोबत अगदी चार पाच वर्षाच्या त्या मुली असतील त्यांच्यासोबतही अन्याय झालेला आहे. त्याचं सगळीकडे आपण बघतच आहोत, त्याचे परिणाम दिसत आहेत.
कलकत्ताची केस झाली, अजूनही भारतभरात आज अनेक ठिकाणी ह्या गोष्टी घडल्या आहेत. बिहारमध्ये घडले आहे, बदलापूरला घडले आहे. तर माऊली अजून सप्टेंबर मध्यापर्यंत या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. पण पुढेही आपल्या माता भगिनी, मुली या सर्वांना हे संरक्षण कायम राहावं यासाठी हनुमानाची उपासना ही विशेष आहे. तर माऊली हो, मी नक्की तुम्हाला आग्रह करेल की तुम्ही हनुमानाची उपासना ही कायम सोबत ठेवा. हनुमान चालिसाचं श्रवण करा, पठण करा, जेणेकरून हनुमानाची शक्ती तुमच्यासोबत कायम राहील. तुम्हाला एक ऊर्जा निर्माण होणार, तुमच्यामध्ये एक बळ तुम्हाला मिळेल, तुमच्यामध्ये ती हिंमत राहील कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची आणि हिंमत करून तुम्ही त्याला फेस करू शकाल. तर नक्की करून बघा माऊली हो, आणि याचा अनुभव खूप चांगलाच येणार आहे. नाही फायदा जरी म्हटलं तरी तुम्हाला एक सुरक्षा कवच प्राप्त होईल याची मी नक्की खात्री देतो. नमो आदेश, जय श्रीराम. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय श्रीकृष्ण.